सुनील, अम, अतुलला गाण्याची फार आवड होती आणि तुझंही गाण्यावर फार प्रेम आहे, तर त्याला गाण्यातलं काय आवडत होतं, त्या त्याच्यातली सौंदर्य स्थळं त्याला काय कळत होती? तुझं आणि त्याचं त्यावरनं कधी काही बोलणं व्हायचं का? आणि अर्थात अम, गेल्या वर्षी ह्याच्या काही दिवस आधी तुझ्या नाटकात तो काम करणार होता, त्या रिहर्सल्स तुम्ही एकत्र करत होतात.
अं, आम्ही दोघंही, मला असं वाटतं ना, गाण्यातलं कळतं की नाही मला माहीत नाही, पण कान नक्की होता आम्हाला संगीताचा आणि त्या बाबतीत मग एकमतही होतं, कारण अं, भारतरत्न लता मंगेशकर असू देत, भीमण्णा असू देत, कुमार गंधर्व असू देत, खळे काका असू देत, ही त्याची अत्यंत प्रेमाची काही नावं होती. आणि हळवा अतुल फार मी कधी बघितला नाही, पण ह्या गायक मंडळींबद्दल किंवा यांच्या गाण्याबद्दल बोलताना मात्र तो खरंच खूप हळवा व्हायचा. माझं आणि त्याचा त्याची मैत्री ही माझ्या पहिल्या नाटकापासून, म्हणजे अफलातून जे पहिलं नाटक मी केलं त्यामध्ये अतुल परचुरे होता, तिथे आमची ओळख झाली आणि त्यात गाणी होती, त्यामुळे मी गाणी गायचो आणि मग आम्ही जेव्हा माईक टेस्ट वगैरे व्हायचा तेव्हा मुद्दाम अतुल ती गाणी गायचा आमच्याबरोबर. अफलातून, सॉरी मी खूप असा लॉस्ट झालोय, किती नाही म्हटलं तरीसुद्धा. सो
मला एक अ, अजून बोल.
सो हां, तर काय नाही, अतुल, एक मिनटं, सॉरी,
मला एक तुम्हाला सगळ्यांनाच विचारायचं आहे की मैत्री होते ना तेव्हा काहीतरी कॉमन गोष्टी असतातच.
थांब मी बोलतो, मला बोलू दे. कसं आहे की अफलातूनमध्ये मी, सचिन खेडेकर, महेश मांजरेकर, संजय नार्वेकर, आम्ही सगळे मंडळी आम्ही एकत्र होतो आणि तो प्रवास आमचा खूपच छान झाला. आणि चाळीस वर्ष आम्ही काय काय करतोय, काय नाही करत आहोत वगैरे या सगळ्याबद्दल आम्ही आमचं नेहमी बोलणं व्हायचं. त्याच्यानंतर कुठल्याही नाटकात, नवीन नाटक जेव्हा करायचं असलं तेव्हा नाईटविषयी अतुलशी बोलायचो, कारण आम्ही एकाच वयाचे, म्हणजे ही सगळी मोठी मंडळी, पण अतुलही एकोणीसशे सहासष्टचा, मी पण एकोणीसशे सहासष्टचा, मी माझा तीन ऑक्टोबर, त्याचा तीस नोव्हेंबर, त्यामुळे मी त्याच्यावरती एक महिना सत्तावीस दिवसांनी मोठा असल्यामुळे थोडीशी दादागिरी करायचो. आणि दरवेळेला टॅक्सच्या वेळेला आमचा फोन व्हायचा, कारण त्याचा टी डी एस या प्रकारावरती भयंकर राग होता. आपले पैसे आपण असेच द्यायचे, लोक काही न करता इतके मोठे होत आहेत आणि आपण मात्र इमाने बरे टॅक्स भरत राहायचे, याच्याविषयी त्याला एक चीड होती. आम्ही अमेरिकेचा एक दौरा केला होता, ज्या दौऱ्यामध्ये आमच्याबरोबर एक आमची सहकलाकार होती, जी एकदा आम्ही युनिव्हर्सल स्टुडिओजला निघालो. मी सांगू ना काही आठवणी अशाच आल्यात तर.
तर माझ्याकडे एक राल्फ लॉरेनची टोपी होती, पोलोची. तर आम्ही अतुल मला म्हणाला की तू काही झालं ना तरी सुद्धा ती टोपी नीट लप जपून ठेव, तुझ्याकडे ती व्यक्ती मागेल आणि दिलीस तर याद राख. आणि माझ्याकडे त्या व्यक्तीने ती टोपी मागितली, मी ती टोपी दिली, त्या व्यक्तीने ती त्या रोलर कोस्टर राईडमध्ये घातली, ती पडली आणि हरवली. आणि अतुल इतका चिडला माझ्यावरती, म्हणाला तुला लाज वाटत नाही तुला? म्हणजे अतुलच्या भाषेत जे काही लोक ओळखतात त्यांना माहिती आहे. पण त्याच वेळेला त्याला एका कोणीतरी गिफ्ट म्हणून एक टॉमी हिलफिगरची एक ट्राउझर दिली जी लाल रंगाची होती. तो म्हणाला की मी लाल पॅन्ट घालणार, आणि तो चड्डी म्हणाला होता तेव्हा, मी लाल चड्डी घालून फिरेन असं वाटतंय, मला नको ही, असं म्हणून देऊन टाकली मला. मग मी ती मुद्दामून त्याला भेटायचं असलं की ती लाल पॅन्ट घालून जायचो आणि तो आला मोर आला मोर, <laughs> हे त्याचं ठरलेलं होतं. आणि तू मगाशी आठवण सांगितलीस तसं की गेल्या वर्षी आम्ही सूर्याची पिल्ले करत होतो तेव्हा तो त्या नाटकात त्या तालमी करत होता, त्याचं फोटोशूटही झालं होतं, त्याचे कॉस्ट्युम्सही मंगलने केले होते. आणि नंतर तो करू शकला नाही, तर त्याचा मला खूप असा गहिवरलेला फोन आला की मी नाही करू शकत आहे, कारण अगदी चार दिवसांवरती नाटक ओपन होणार होतं. आणि मग ते नाटक मी केलं. तर मला त्याचं बर्डन इतकं आहे आत्ता, कारण त्या झब्ब्यावरती अतुल परचुरे असं लिहिलेलं होतं. तो झब्बा घालून मी पुढचे प्रयोग केले. त्यामुळे फार फार अजूनही ते कपडे घालताना मला आणि काय माहिती नाही म्हणजे हा काय योग असतो, पण अतुल परचुरे आणि माझ्या उंचीतही खरं तर बऱ्यापैकी फरक आहे, पण त्याचे कपडे व्यवस्थित मला फिट झाले, त्यातलं एक इंच कमी किंवा जास्त करावा लागला नाही. म्हणजे ही काय योजना असते किंवा काय असतं मला माहीत नाही. आम्ही अमेरिकेच्या दौऱ्यात होतो दोन हजार पाच साली आणि माझे वडील इथे आजारी होते, त्यामुळे आणि he was quite serious, ते I C यूमध्येच होते आणि लीलावतीमध्ये असल्यामुळे अर्थातच खर्च खूप होता. आम्ही आल्यानंतर मला एके दिवशी एक पत्र आलं आणि त्या पत्रात एक चेक होता, त्याच्यावरती आणि चिठ्ठी होती छोटीशी, एवढंच लिहिलं होतं, प्रिय मित्रा, आनंदाच्या क्षणी आपण एकत्र असतो, तर अशा वेळेला एकत्र नसणार का, अशी एक चिठ्ठी होती. ते सगळे बरेच लोकांनी मला त्यावेळेला मदत केली आर्थिक, आणि मी सगळ्यांना परत पैसे केले तेव्हा मी एक रुपया त्यातला कमी दिला. तेव्हा मी अतुलला सांगितलं, म्हटलं की हा एक रुपया आयुष्यभर माझ्यावरती उधार राहील, तो आता पुढच्या जन्मापर्यंत उधार राहील.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.